नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा समाजशास्त्र म्हणजेच इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाची वेळही दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. इयत्ता सहावी द्वितीय सत्र परीक्षा विषय समाजशास्त्र गुण चाळीस. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा चार गुणांसाठी. चार रिकाम्या जागा या ठिकाणी टाकलेल्या आहेत. बघा, पहिली, रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं किंवा प्रश्न उत्तरासहित आपण आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला या परीक्षेचा व्यवस्थितरित्या अभ्यास करता येईल आणि आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळायला मदत होईल. पहिली रिकामी जागा, रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. दुसरं, गांधार कला शैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. तीन, नगर परिषदेच्या आर्थिक प्रशासनावर मुख्याधिकारी लक्ष ठेवतो. चार, भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. ब भाग जोड्या लावा चार गुणांसाठी. एक, अफगाणिस्तानातील प्रसिद्ध स्तूप क हड्डा. मिंग ड चीनचा सम्राट. शहराचा प्रथम नागरिक अ महापौर. पंचतंत्र ब विष्णू शर्मा. या पद्धतीने अचूक जोड्या लावा. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, नावे लिहा चार गुणांसाठी. एक, वीणावादनात प्रवीण असलेला राजा समुद्रगुप्त. दोन, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव कुंतल. महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा पाली भाषा. तालुका दंडाधिकारी तहसीलदार. त्यानंतर ब भाग बघा, चार गुणांसाठी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, हर्षवर्धन याने कोणती नाटके लिहिली? उत्तर, रत्नावली, नागानंद, प्रियदर्शिका. प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी वाराणसी, तक्षशिला, वलभी, नालंदा, विक्रमशिला आणि कांची.
पुढचं, कोणत्या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात? इसवी सन नववे शतक ते अठरावे शतक. पुढचा प्रश्न, महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत कोणते निर्णय होतात? उत्तर, महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत शहराच्या अनेक प्रश्नांवर चर्चा होते. शहराच्या विकासासंबंधी निर्णय तेथे घेतले जातात. प्रश्न तिसरा, तक्ता पूर्ण करा चार गुणांसाठी. एक, पल्लव रथमंदिरे, चालुक्य ऐहोळे अदामी. तीन, सातवाहन वेरूळ भोगदन. चार, राष्ट्रकूट वैरूळ वेरूळची लेणी. ब भाग, थोडक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, भगवद्गीतेत कोणता संदेश दिला आहे? बघा तो संदेश, फळाची आशा न धरता प्रत्येकाने आपापले कर्तव्य नीटपणे करावे. ईश्वराची भक्ती करण्याचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. दुसरं, भारतातील कोणत्या बाबी अरबांपर्यंत युरोपात पोहोचल्या? उत्तर, अरबी लोकांनी भारतीय महा मालाबरोबर भारतीय तत्त्वज्ञान विज्ञान युरोपपर्यंत पोहोचवले. गणितातील शून्य ही कल्पना पोहोचवली. हे ज्ञान जगाला दिलं. पुढचा प्रश्न ब भाग, एकाची माहिती लिहा. नगर परिषदेची ऐच्छिक कामे आणि आपत्ती व्यवस्थापन. सुरुवातीला आपण नगर परिषदेची वै ऐच्छिक कामे पाहू. बघा ती, सार्वजनिक रस्त्यांची आखणी करणे, गलिच्छ वस्त्यांमध्ये सुधारणा करणे, सार्वजनिक बागा व उद्याने बांधणे. त्यानंतर दुसरं आहे आपत्ती व्यवस्थापन. त्यात आपत्तीचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन म्हणतात. उदाहरणार्थ पुराची, वादळाची पूर्वसूचना देणे. त्यानंतर भूगोल, प्रश्न चौथा, अचूक पर्याय समोर बरोबरची खूण करा. एक, पुढीलपैकी कोणते उत्पादन वनातून मिळते? रबर. महाराष्ट्राच्या कोणत्या भागात ग्रॅनाइट खडक आढळतो? दक्षिण भागात. पुढील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. परिपक्व मृदेच्या निर्मितीसाठी खूप कमी काळ लागतो. अयोग्य. प्युमिस खडक सच्छिद्र असतो. योग्य. प्रश्न पाचवा, एका वाक्यात उत्तरे लिहा तीन गुणांसाठी. खनिज कोठे आढळतात? पृथ्वीच्या कवचात. दगडी कोळसा कोठे वापरतात? ऊर्जा निर्माण करण्यासाठी. कोणत्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात? निसर्गावर आधारित व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात. त्यानंतर पुढचं, कोणत्याही एकाची माहिती लिहा.
चतुर्थक व्यवसायाची वैशिष्ट्ये बघा. पहिले त्याचं उत्तर आपण आधी जाणून घेऊ. चतुर्थक व्यवसायातील लोकांना विशेष पदवी प्राप्त करावी लागते. उदाहरणार्थ डॉक्टर, संशोधक. या सेवा विशेष पदवी प्राप्त केलेल्या लोकांकडून पुरवल्या जातात. या सेवा सर्वसामान्य नसतात. त्यानंतर कचऱ्यापासून ऊर्जा. कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण करणे म्हणजे कचऱ्याचे ज्वलन, गॅसिफिकेशन, पायरोलायझेशन होय. या प्रक्रियेला वेस्ट टू एनर्जी असेही म्हणतात. त्यानंतर ब भाग शेवटचा प्रश्न चार गुणांसाठी आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. नैसर्गिक साधने, मृदा, प्राणी. त्यानंतर हवा, श्वसन, खनिज, धातू. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला या व्यतिरिक्त काही हवं असेल तर कमेंट करा. Thank you.